काय माहीत बाई, कुठून पनवती लागली तर. हां, माझ्या परसमध्ये पैसेच नाही राहू राहिले. हां, कोणाची नाट लागली काय माहीत बाई. निरा म्हटलं पहिले असे पैसे राही माझ्याजवळ, दाबू मी बट्ट्यात कच्चं कच्चे असे, पण माझे पैसे खतम नव्हते होत. पाय बाई, हां, 1500 रुपये राहिले माय. आता कसं चालू बाई घर? कुठून गेले आणि कुठून नाही माय, खर्च लय झाला बाई. आता आवरा लागेन बाई हात मले. हां, या पोराजवळून पैसे घ्या लागत जाते, लपून लपून ठेवा लागेल जाईन बाई. अशा काट कामी येतात ना मग टायमावर. हां, यांले माना लागेन बापाले आणि पोराले. गेले पैसे, काही नाही आहे माझं खरंच. आता तसंच करावं लागत जाईन मले. बापले का पाय पैसे हिसाब घेतात माझ्याकडून. हं? आई दिलते म्हणते पैसे, पण महागाई किती वाढ राहिली. कायच करू माय, कायच करू आता मी. आई, चाय घ्यायला ये ना, चाय मांडलाय मी. हो हो, आली आली. ठेवून देतो माय कुचकून बी. येऊन जा, नाही तर रूममध्ये पाहून घेईन, पैसे आहेत माझ्याजवळ. नाही नाही, लकच चालणार राहिलं बाई, काय झालं काय नाही तर. पहिले बमाट पैसा राही माझ्याजवळ. हां, आता माय काही राशीत पाहा लागेन बाई, काय लिहिलं तर धनयोग आहे का नाही मला काही. आण माय, केला का चाय? हो हो आत्या, घ्या ना चाय. माझ्यासाठी काळा चाय केला ना माय, दुधाचा पेत नाही बाई ना मी चाय. हो हो आत्या बाई, केला ना. हे माणूस निरा पेपर वाचत राहते. हां, काही दुसरं कामधंदे पाहत नाही बाई. हां, त्या वावराच्या भरोशावर बसते. हां जानकीराव, काय करा बापा दुसरे कामधंदे? त्या पोरा नाही म्हटलं, 3 दिवस झाले 1 रुपया दिला नाही. नाही तर देते मला 300-300 रुपये. हां, एक दिवस आड, 2 दिवस आड 400 देते. तुम्ही तर बापा पुतळा मांडून बसून जाता. इथं म्हटलं पुरी जिम्मेदारी मायावर आहे घराची. 1 रुपया नाही म्हटलं. सुपारी आणतो म्हटलं, झामले 5 रुपये, 5 रुपये नाहीत माझ्याजवळ.
लय करतो वा बिचारे कामं, मी लय करतो. तुला काय आहे? हा, वावरात किती काम करतो, अजून कोणतं काम पाहू?
कुठे बसा हारं पुरं घेऊन, तेवढाच पैसा येते आपल्याला. मीठ काटावली माय. हां, आता काहीच नाही. ते पोरगा आणि 300 रुपये तर आणीन म्हटलं ते लागेलाच. माझ्याकडे 1 रुपया नाही बापा. हां, खरं बोलतो, शपथ ना सांगतो. परसपुरी खाली आहे मी, काहीच नाही आहे माझं. काय करू बापा, लयच परेशान झाली. बाबा, या राशी भविष्य येते म्हणते ना पेपरात नाही. पहा बरं, काही लिहिलं काय म्हणलं धनयोग काही?
गंगाबाई, रास काय ते मकर. हो गंगा, लिहिलं आहे बाई. तू आज काय लिहिलं आहे भविष्य वाचू का?
वाचा बरं बापा, काही धनयोग आहे का जिंदगीत माय काही?
मकर राशी, आजचा दिवस हा तुमच्यासाठी उत्तम आहे. काही भेटवस्तू भेटण्याचे पूर्ण योग आहे. कशामध्ये निवेश करू शकता, तुम्हाला लाभ होणार.
अरे वा, चांगलं आहे, काही लाभ होणार पण ते माई मले. चला बाई, हां, आज पहिली बार माझ्या राशी भविष्यात काही लिहिलं आहे, चांगलं होईन म्हणून.
हो हो, सोन्याचा हंडाच भेटते तुले. तू थांब, वाट पाय फक्त. धनयोग आहेच तुझ्या जिंदगीत नाही काही ना काही.
काही ना काहीचं जाऊ द्या, पण आज आहे ना, कुठून ना कुठून फायदा होईन म्हणते ना माया. काय निवेश करा नाही तर काही घ्या म्हणते, काही ना काही भेटून म्हणते मला आज, आहे ना? असं म्हणून राहिले ना ते भविष्यवाले.
हो हो, 100% तुला काही ना काही वस्तू भेटते म्हणते मोठी. पुरे योग आहेत म्हणते तुझ्या लाभचे आज.
बाई ना, आज घरात काहीच नाही खर्चाले पैसे. हां, मी जातो बरं, शांताबाईला मागतो 500 रुपये उसने, मग देऊन देईन त्याले. हां, यांना पैसे आणले अचानक की कमावून देऊन देईन मग शांताबाईले 500 रुपये तो मी मागून तिले खर्चाले. काहीच नाही ना, 1 रुपया नाही आहे जोड माया.
बरं बरं, जाय मग.
सुनबाई, येतो मग मी जाऊ ना, मग चाय पितो माय. आता काही चाय पित नाही, सुचत नाही ना माया जवळ पैसा नसला ना, काही सुचतच नाही. बरं बरं आता.
बाई, तुझी सासू लोभी आहे म्हटलं पैशाची. हा, जेवढा तिले पैसा दिला तेवढं कम आहे तिले. हा, कायच्यात खरंच ते कायच्यात नाही देवाले माहीत.
आइए बहन जी, माता जी, भाई जी, आइए। आपके गांव में पहली बार आया है लकी कूपन। 500 रुपए के कूपन के साथ आप जीत सकते हैं washing machine, fridge, AC, VCR सब जीत सकते हैं। ओनली बस 500 रुपए के कूपन, लकी कूपन। और मेरे भाइयों और बहनों, आइए और फायदा उठाइए। कूपन, लकी कूपन वाला आया है पहली बार आपके गांव में।
आता माय का हो, 500 रुपयाचं कुपन घ्या म्हणते आणि AC fridge जिंकायचा मोका. बापा का हो, तो फ्रीज तर पाहिजे ना, फ्रीजच माय कमीत कमी 20,000चा फ्रीज आहे, वॉशिंग मशीन आहे माय 15,000ची. माय 500 रुपयात कसं देऊ राहिले हो कुपनमध्ये? हो मावशी, हां बाई बाई पुरते हो माय मग 500 रुपयात ती पाहिजे ना, AC आहे माय, AC बी आहे वा. हो माय, ओपर वर ठेवला बाई AC, मोठा आहे वा AC.
आइए आइए आइए, नमस्कार माता जी, आइए आइए, इधर आइए थोड़ा। हाँ, वहाँ से क्या देख रही है, आइए ना, देखिए कितनी सारी चीज़ें हैं। आइए आइए, ओनली 500 रुपये का कूपन, 500 रुपये का कूपन।
काय आहे वा पुष्पा ही? बापा, फ्रीज अंग्रीज काय देऊ राहिले बापा ही एवढा? हां हो माय ना, ते इंडक्शन आहे बाई बापा, ज्युसर, कुकर.
ये लकी कूपन है मैडम, लकी कूपन। 500 के कूपन में पा सकते हैं आप बेहतरीन 20-20 हजार तक की चीज़ें। अगर आपको फर्स्ट प्राइज मिला कूपन के द्वारा तो आप जीत सकती है बाइक, बाइक भी है अपने पास।
आई माय, 500 रुपयाच्या कुपनमध्ये डायरेक्ट गाडी, टू व्हीलर. कोणती गाडी आहे हो भाऊ? म्हणजे 500 रुपयाचं कुपन घ्या आणि त्यात जिततोच का आपण मग? हां, जिततोच का?
नाही मावशी, तुम्हाला 500 रुपयाचं कुपन घ्यावं लागणार आहे. हां, त्या कुपनमध्ये तुम्हाला काही ना काही वस्तू खुलेल. जर कदाचित तुमचं कुपन जर खाली गेलं तर आम्ही तुम्हाला आमच्याकडून पैसे देऊ. हां, ते कुपनही 500 रुपये तुम्हाला परत मिळतील आणि त्याच्यासोबत आमच्याकडून तुम्हाला एक गिफ्ट हॅम्पर पण मिळेल. हां, पण जर काय तुम्हाला कोणती पण वस्तू एक खुलली, हां, कोणतीही वस्तू खुलो, सर्व वस्तूचं प्राईस हे 3,000च्या 4,000च्या वरच आहे. कोणतीही वस्तू पहा, मिक्सर कंपनीचं आहे आमचं, ज्युसर, ग्राइंडर, हां, इंडक्शन, हे 5-5 हजाराच्या 4-4 हजाराच्या वस्तू आहे. जर तुम्हाला कोणतीही वस्तू खुलली याच्यामध्ये तर तुम्हाला ती वस्तू घ्यावीच लागणार आहे. हां, मग तुम्हाला 1500 रुपये भरून ती वस्तू घ्यावं लागेल. हां.
आई माय का हो, पुरते ना वा 500 रुपयाचं कुपन. आता खाली गेलं तर आपले 500 रुपये वापस भेटतात आणि आपल्या यांच्याकडून गिफ्ट देतात म्हणते एक ते, म्हणजे 500 रुपये आपल्याला आले आपल्या ऑफिस आणि गिफ्टही आलं. पुरते ना माय, आपला तर फायदाच फायदा इथून. आता बापा कायची स्कीम आहे वा शांताबाई हे? आवाज दिला नाही माय मला, मस्त स्कीम आली वाटते. बापा बापा, अहो मोठे मोठे भांडे आहे तो, किती कितीचे आहे म्हणते. अहो बहिणा गंगा, ते स्कीम नाही आहे कोणती, भांडे विकून नाही राहिले ते, कुपन आहे म्हणते माय कोणतं तरी, 500 रुपयाचं कुपन घ्या म्हणते, तेच सांगू राहिला समजून तो. आता माय 500 रुपयाच्या कुपनमध्ये ते fridge, washing machine, AC बी खुलू शकते का हो? बाई बाई, मस्त आहे बाई स्कीम मग 500 रुपयाच्या कुपनमध्ये. अहो बाई गंगा, तेवढंच नाही म्हटलं तर ते गाडी दिलेले टू व्हीलरही भेटते म्हणते. हा, मोठा पहिला इनाम टू व्हीलर बी आहे म्हणते त्या कार्डात नाही, ते कुपन घ्या म्हणते बापा 500 रुपयाचं.
हा, एक बार सांगा हो भाऊ डबल. हां, कसं आहे तर काय आहे तर हे समजलं नाही बापा, मी आताच आली. सांगा बरं मला. आई माय, का हो गंगा, काय होय हो माय, कायची गर्दी आहे एवढी? काहीतरी कुपन आहे माय 500 रुपयाचं. हां, कुपन घ्या म्हणते 500चं. फ्रीज, वॉशिंग मशीन, AC काय पण जिंकू शकतो म्हणते माय, त्या कुपनमध्ये आहे म्हणते. हां, खुलतेच म्हणते वस्तू ह्या. हो का हो माय, 500 रुपयाचंच आहे का? पुरते ना माय 500 रुपयाचं कुपन घ्यायले. हां, लागलं कुपन तर फ्रीज बी जितू शकतो माय. डबल डोअरचं फ्रीज आहे का काय? नाही नाही, सिंगल डोअरचंच आहे. तरी माय 20 एक हजाराचा फ्रीज आहे तो. वॉशिंग मशीन आहे 15 हजाराची. AC तर बापा बापा लय महाग आहे AC तर. हां, असं 40-50 हजाराचा AC आहे. आणि माय म्हणते टू व्हीलर गाडी बी आहे म्हणते. तू ऐकीन तर घे, तू भाषण देतो म्हणते आता. ऐकून घे, समजून घे. तुला समजलं तर मला सांगतो माय, मला काही समजत नाही एवढं. काय शांताबाईला इंटरेस्ट आला कुपन घ्यायले. हां, दळण घ्यायला, दळण घेऊन चालली होती, हां, थांबली इथं. असं काही नाही बा माय, मी चालली होती चक्कीत बेसन घेऊन. हां, दायची न्यायची घेऊन चालली माय. आता दिसली गर्दी इथं तर पाहिलं काय आहे इथं. का हो सुशीला, ये ना इकडं, पाहि ना माय सांगतो म्हणते तो काय आहे तर स्कीम. हां, पहिले समजली नाही मला, ये ना इकडं. येते हो माय शांताबाई, येते, ऐकू येते मला. ते भोंगा आहे ना त्याजवळ, तर भोंग्यात बोलीन ना तो.
काकू, मावशी, आजी, ऐका, हे कुपन म्हटलं 500 रुपयाचं आहे. कुपन जर खाली गेलं आमच्याकडून, गॅरंटीने सांगतो, कुपन जर खाली गेलं तर तुम्हाला कुपनचे पैसेही वापस आणि त्याच्यासोबत आमच्या इकडून एक भेट वस्तू मिळणार. हां, ते कुपन गेलं खाली तर, आणि नाहीतर हां, कुपनमध्ये काही जर तुम्हाला वस्तू मिळाली, इंडक्शन, इंडक्शनची प्राईस किती आहे? 4000 रुपये. 4000 रुपये इंडक्शनचं आहे, इंडक्शन मिक्सर आहे 4000 रुपयाचं. हां, मग जर कुपन तुम्ही खोललं आणि त्यात ते वस्तू निघाली तर मग ते तुम्हाला 2000 भरून ते वस्तू घ्यायला लागेल. हां, कोणती वस्तू खोललं मग तुम्हाला. त्यानंतर गॅस शेगडी आहे, हां, ते इलेक्ट्रिक चुल्हा आहे. हां, याची प्राईस आहे 5-5 हजार रुपये, 4-4 हजार रुपये. ते आम्ही तुम्हाला फक्त 2000 रुपयात देऊ. हां, तुम्हाला अजून 1500 भरायला लागतील आणि 500 रुपये ते असे मायनस करून आम्ही 2000त तुम्हाला ते वस्तू देऊन देऊ. मिक्सर असो किंवा इंडक्शन चुल्हा असो.
घेऊ का गड्या कुपन? हां, कुपन घेऊ का म्हटलं? आहेतच माझ्याजवळ 2 एक हजार रुपये. हां, कोणती वस्तू लागली तर घेऊन घेईन. आहे ना माय इंडक्शन 4000चं आहे म्हणते ना, 4-5 हजाराच्या वस्तू आहेत म्हणते. हां, मिक्सर आहे दिसू राहिला माय ब्रँडेड. हां, घेऊन घ्यायला पुरते. हां, नशीब जर चमकलं तर पहिला इनाम भेटला मला कुपनमध्ये, तर भेटून जाईल माय गाडी, टू व्हीलर. टू व्हीलर गाडीचा प्राईस किती आहे माय आता? 1 लाख रुपयाची गाडी आहे. हां, ते नाही भेटलं तर फ्रीज आहे, AC आहे. हां, मी आज पेपरातही वाचलं बाई. हां, पेपरातही आहे म्हणते मला, भाग्य उजळ आहे माय आज. काही ना काही जितणार हाव म्हणे माय मी. हां, होऊ शकते बाई, भविष्यवाणी खरी हो, लागून जाईन पहिलाच इनाम मला. <laughs> घेऊन घेतो माय, घेऊनच घेतो मी आता तर. पण बाई ना मला गडबड वाटू राहिली बाई. हां, मला काही सही नाही वाटू राहिलं. 500 रुपयाचं कुपन घ्या म्हणते आणि त्यात वस्तू खुलली तर 1500 रुपये अजून द्या लागतील. या वस्तूंचे प्राईस एवढे नाहीत माय, डेलीमेड दिसू राहिल्या वस्तू या. हां, 500 500, 600 600च्या बनावटी वस्तू आहेत या. फालतू शिल्लक 1000 रुपये चालले ना आपले. मला तर नाही पटलं बाई स्कीम या लोकांची, फ्रॉड दिसू राहिले एक नंबरचे. शांताबाई, तुला कायच्यात नाही बाई, कमीच दिसते बिचारे. हं, काही तू चांगली बोलत नाही माय. तुला याच्यात फॉल्ट, त्याच्यात फॉल्टच दिसत राहते. किती चांगली स्कीम आहे माय. पाहि ना, फ्रीज आहे, वॉशिंग मशीन आहे. हं, 500 रुपयात काय आहे व?
हो माय गंगा, बरोबर बोलायली तू. शांताबाई निरा कुरकुर कुरकुर करत राहते बाई. जाऊ दे शांताबाईला, काय आहे, आपण घेऊ ना माय. पण का हो भाऊ, जर आम्हाला मला समजा हां मले ते फ्रीज खुलला तर मग फ्रीजसाठी बी मला 2000 1500 द्यायला लागते ना अजून? 500 रुपये कुपनचे. हां, म्हणजे काय 2000 मला फ्रीज भेटून जाईल का तो?
हो हो ताई, तुम्हाला 2000त फ्रीज, 2000त वॉशिंग मशीन, 2000 रुपयातनीच AC. जर तुमच्या कार्डमध्ये फ्रीज, AC आणि वॉशिंग मशीन किंवा गाडी पहिला इनाम बी तुम्हाला लागला तर आम्ही त्याच्यावर 1 रुपया नाही घेऊ. तुम्हाला 2000 रुपये किस्त भरायला लागेल आणि ते वस्तू हातोहात इथच्या इथं घरी घेऊन जा.
आई माय, मग तर बल्ले बल्ले होऊन जाईल हो माय. हां, मला लागून जाऊ माय AC. आई माय, 20,000चा फ्रीज 2000 रुपये ते लागला तर माय मला इनाम. हां, मला फ्रीजचाच इनाम लागून जाव. घेऊन घेतो माय, 500 रुपये कुठे जात नाही. बरं बरं भाऊ, पटले मला तुमची स्कीम. द्या बरं एक कुपन मला, घेतो मी कुपन. पाय हो माय गंगा घेऊ राहिली पहिलेच. हां, पुष्पानं घेतलाही बाई कुपन. आपण बसलो विचार करत, तिलेच लागून गेला तर इनाम काय करतं माय पहिला. हां, पहिला दुसरा इनाम तिला लागून जाईन, खुलून जाईन तिलेच. पटकन म्हण आम्ही घेतो म्हणून. घेऊ का हो मी बी? वाटू राहिलं बाई. हां, बाया घेतीन, यांनी लागून जाऊ इनाम, मीच राहून जाईन एकटी, मग किती पस्तावीन. जाऊ गेले माय 500 रुपये, घेऊन घेतो माय मी बी. मी घेतो हं, गंगा म्हणजे बरं.
आइए आइए आइए, 500 रुपये में बम्पर इनाम पाइए. 500 रुपये का लकी कुपन, 500 रुपये का लकी कुपन, 500 में 20,000 का फ्रिज, 1 लाख की टू व्हीलर गाड़ी कमाइए, अपने भाग्य को आजमाइए.
या बाया ना विचारच करत आहेत माझ्या डोक्यानं. हां, खरंच बायांचे दिमाग नाही द्या. हे फ्रीज, वॉशिंग मशीन, AC दाखवायसाठी आहेत फक्त. खरंच असेल का बरं यांच्या कार्डात नाही? काही बोलतात नाही रा. या बेवकूफ बाया घेऊन राहिल्या माई. आणि या चिल्लर वस्तू आहेतच कशी द्यावं माई डेली मीठ 500 600 रुपयाच्या छटाकभर वायराच्या वस्तू असते येत नाही. या मिक्सर काय कामाचा आहे? एक बार काढा आणि फेकून द्या. काही समजत नाही या शांताबाईले, अशीच बडबड करते कुरकुर निरा. हा घे रे बाप्पा, दे मले. हां, एक कुपन दे बरं 500 रुपयाचं. मला दे रे बाप्पा एक कुपन, देतो 500 रुपये.
हे घ्या काकू, खोला कुपन खोला, पहा पहिला लागते का इनाम तुम्हाला? हां.
बाप्पा, मलाच लागू दे पहिला इनाम. खोलतो बाप्पा, दे देवा पहिला इनाम. गाडी नेतो, फ्रीज खोलू दे मले. हां, आज तसे भाग्यात लिहिलं आहे माया. हो, खोललं खोललं कुपन, पहा बरं.
अरे वा, अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन काकू. हां, तुम्हाला म्हटलं इंडक्शन भेटू राहिलं. इंडक्शन बनवायच्या इडली डोसा सांबार काही बनवा टकाटक. हां, गॅसची दिक्कत नाही. कॉंग्रॅच्युलेशन. आता 1500 रुपये भरा आणि इंडक्शन घेऊन घ्या हे.
काय बाप्पा, इंडक्शन खुललं ते? हा बाप्पा, काय करू त्या इंडक्शनचं? आई माय माय, इंडक्शन मला खुलून जाईन फ्रीज. हां हां हां, द्या भाऊ मला लवकर. देवा मला खुलून दे बाप्पा. हां, खोलतो कार्ड. फ्रीज खुलू दे देवा, फ्रीज खोललं बाप्पा कार्ड. हे घ्या, पहा बरं काय लागलं मला इनाम.
काकू, तुम्हाला बी कॉंग्रॅच्युलेशन, तुम्ही मिक्सर जिंकले, मिक्सर.
हाय मिक्सर? काय करू माहिती आहे मिक्सरचं? आई माय, मला ते पाहिजे होतं बाई. आता बाई 500 हे दिले आणि 1500 अजून द्यायला लागेल का मला?
हो काकू, तुम्हाला घ्यावं लागणार आहे आता. हां, तुम्ही कुपन फाडलं ना, तर आता हे आम्हाला जॉब द्यायला लागते कंपनीला. हे सगळं कंपनीचे प्रोडक्ट आहेत.
काहीतरी गडबड आहे बिचारी. हां, गंगाला बी यातलीच वस्तू लागली आणि पार्वतीला लागली, काहीतरी गडबड आहे बाई. हे गंगाई काही नाही, गंगाई लकी नाही आहे आणि ते पार्वती काही लकी नाही. लकी तर मी आहो पुष्पा. आता मी पाका खोडतो फ्रीज, खोडतो आता कार्ड, मलाच लागते ना. हे पाहा भाऊ, पा बरं काय लागलं मला.
कॉंग्रॅच्युलेशन पुष्पा काकू, तुम्ही जिंकला इंडक्शन.
भाऊ, मला काय खुललं पा बरं, हे घ्या कार्ड.
तुम्हाला खुल्लं काकू मिक्सर.
नाही, मिक्सरच खुललं का मला बी? काय हो माय, मिक्सर, इंडक्शन, मिक्सर, इंडक्शन हेच खुलं राहिलं माझ्या सगळ्यांना. पुरी शाटाच खोटी आहे. हां, काहीच नाही येत म्हटले, मोठ्या मोठ्या वस्तू आहेच नाही येत नाही. आता पक्षी काढते मी यांची. हां, का हो भाऊ, सगळ्यांना मिक्सर खुल राहिला आणि इंडक्शन खुल राहिला, याची प्राइसच काय हो? या कंपनीचे आहेत का डुप्लिकेट आहेत हे? पहा ना, ओळखूच येते पॅकिंग म्हणून त्याच्या. हां.
ताई, मग आम्ही काय खोटं बोलू राहिलो का? तुम्हाला खोटं दिसू राहिलो का आम्ही? हे कुपनच आहेत ना, कंपनीकडून कुपन आलेले आहे, आम्हीच नाही. आणि पहा, दुसऱ्या गावात बी आमचा एक ट्रक गेलेला आहे. हे सामान घेऊन काय इथं फिजूलमध्ये घुमू राहिलो का आम्ही?
असं का? बरं बरं, एक काम करा दादा, किती आहेत तुमच्याजवळ हे? हं? किती आहेत तुमच्याकडे कुपन पुरे टोटल?
टोटल कुपन आमच्याजवळ 70-80 आहेत.
भाऊ, एक काम करा, ते असेच्या असे स्टिकर मध्ये द्या, सगळे खोडतो, सगळ्याचे पैसे तुम्हाला देतो मी. हां, एवढे मी घेऊन राहिली, 100 200 जितके असेल तेवढे द्या. ते बाजूच्या गावाच्या लोकांना बोलवा, सगळ्यांचे घेतो विकत मी एकटी बाई, हालत नाही इथून. एकात तरी फ्रीज निघेल ना, फ्रीज, AC, washing machine काही तर निघेल एकात नाही, मी ते घेईन.
अरे बेकार, या बाईंचा फसलो बापा. एवढ्या वर्षाचा आम्ही लोकांना घुमू राहिलो, हे तुम्हाला घुमून आणलं. नाही नाही ताई, तसं काही नसते. हां, चला द्या बरं काकू, तुम्ही खुल्ल्यान कुपन लवकर द्या, पटापट द्या बरं, 1,500-1,500 द्या लवकर, तुमच्या वस्तू घेऊन घ्या बापा. आम्हाला जा नाही पाणी येऊ राहिलं, मोसम येऊ राहिला पाण्याचा.
हां भाऊ, कायचे पैसे? ते शांताबाई म्हणून राहिली ना, तसं करा, द्या पुरे स्टिकर आणि ते कुपन कोणत्यात लकी वाहिले द्या शांताबाईले, विकत घेते पुरे खोलतो आम्ही तिथं. हां, एकात तरी वॉशिंग मशीन फ्रीज निघाली पाहिजेत ना. हाय म्हणता ना तुम्ही त्या कुपनमध्ये, तर खुली नाच. हो हो, शांताबाई बरोबर बोलू राहिली. हां, आम्हाला का उल्लू बनून राहिले का? द्या सगळे सगळे खोलायला तयार आहो आम्ही. एकात तर निघेल वॉशिंग मशीन, फ्रीज, कूलर काही तर.
काय आमचा धंदा खोटी करू राहिले, काय टाइमपास करू राहिले? अन काकू, काय तुम्ही मनात भरून घालून राहिले? हां, घेऊ शकता का पूर्वी विकत? टाइमपास नका करू, धंद्याचे खोटं नका करू, द्या लवकर पैसे.
कायचे पैसे न कायचे रे, दोन चपला मारीन. हां, लेखाचे हो, गावातले आहोत उल्लू बनून पवरायले का आम्हाला? हां, सगळ्यात नाही ते इंडक्शन आणि ते हे घटिया कॉलेजचं मिक्सर. हां, 1 फूट वायराचं एक बार काढलं काही तर भपका होऊन जाते. आम्हाला काय फसू राहिले का? तुमच्यासारखे 56 येऊन आमच्या गावात गेलेले आहे. हां, मिक्सर घ्या, डमकं घ्या, 500 रुपयाचं मिक्सर आणि 500 रुपयाची ते सगळी ते देऊन काय आम्हाला 1,500 रुपये उपटू राहिले का? एवढे समजलं का आम्हाला? सटकन पटकन ते 500-500 रुपये घेतले तेही द्या. हां, नाही तर सगळं सामान गिमान घेऊन गावातून लोक बोलावून ठोकायला लाईन तुम्हाला.
अरे बापरे, हे तर भयानक दिसायला बाया. बापा हं, अय, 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 देऊन दे रे विक्रा विक्री, देऊन दे बापा, देऊन दे यांचे 500 500. चला आपलं भरपूर विस्तार लवकर. बापा, गावातले लोक येतील ना, माणसं जमा झालेला, चांगले कंटीन हे लुटून घेतील, नाही तर आमचं फ्रीज गीज सगळं भांडे घेऊन घेतील, चांगले टेम्पे देतील आम्हाला, पावतील इथून. हो बापा, घ्या बापा, काकू घ्या तुमचे पैसे घ्या. अरे भावा, लवकर गाडी सामान भर लवकर, चल काढ ट्रक लवकर आपला. काही समजत नाही बाहेर डेंजरस राहिले बरं. गावातले लोक आले ना, चांगले कांटीन पकडून आपल्याला. होय गण्या, चल का रे बा टेम्पो लवकर, चल हाकल टेम्पो लवकर दुसऱ्या गावात.
चल बाई शांताबाई, वाचवलं तर आम्हाला, नाही तर फसलं होतं बाई काम. हां, बस झालं तर बोलली बाई, वाचलो माय आम्ही पैसे 2-2 हजार रुपये आमचे. हो बाई ना, विचार करत जाणं, पैसे देऊ राहिले तर विचार केला पाहिजे माय. हां, कोणतं आपल्या हितमध्ये आहे, कोणतं नाही, हे बाईनं वळखेले पाहिजे. काय म्हणता मित्रांनो? हॅलो, काय म्हणता मित्रांनो? बरोबर बोलले की नाही बाप्पा मी? हां, असे फ्रॉड लोक आहेत, यांना असंच शिकवावं लागते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला, भेटू मग उद्याच्या एपिसोडमध्ये. बाय.